थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात स्वामी भक्तांनो? आशा व्यक्त करते छान असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार आणि तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. स्वामी सेवे सेवेचा दिवस आहे आणि तुमच्या स्वामी सेवा चालू असतील. वेळात वेळ काढून हा सुद्धा व्हिडिओ बघत असाल तर तिथे कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याने काय होणार आहे, आपल्याकडून एक प्रकारचं स्वामींचं नामस्मरण होणार आहे आणि इतर जे मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत श्री स्वामी समर्थ लिहिताना सुद्धा स्वामी सेवा होणार आहे. त्याचसोबत इतरांना वाचताना सुद्धा त्यांची सुद्धा स्वामी सेवा होणार आहे. म्हणजे आपल्याकडून काहीतरी चांगलं होतंय, स्वामींची सेवा घडतीय, याला खूप जास्त महत्त्व आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ अशक्यही शक्य करतील स्वामी. वाटलं नव्हतं की झिरो ते तीन हजार प्लस सबस्क्राईब माझे एक वर्षाच्या आत कंप्लीट होतील आणि ते योगायोगाने झालं, स्वामी कृपेने झालं. कारण की मी जेव्हा कधी स्वामींचे व्हिडिओ अपलोड करते तर ते लोकांना आवडतात आणि तेच जास्त बघितले जातात व्लॉगपेक्षा सुद्धा. आणि त्याच्यामुळे मी माझे प्रयत्न असतात कमीत कमी आठवड्यातून एक तरी व्हिडिओ असा असावा की आपल्या स्वामींविषयी मोटिवेशनल असावा किंवा स्वामी संदेश देणारा असावा, छान विचार, चांगले सुविचार मांडण्याचा आपला जो व्हिडिओ आहे, कंटेंट आहे, तो मी एक तरी आठवड्यातून प्रयत्न करते की एक तरी व्हिडिओ पोस्ट व्हावा. तर आज गुरुवार आहे आणि स्वामी सेवा, उंबरठ्यावरील हळदीचं लेपन किंवा आपल्या दरवाजावरती स्वस्तिक, छान रांगोळी, लक्ष्मीची पावलं, बऱ्याच काही आपण दरवाजावरती दरवाजात आपण सेवा करत असतो. त्यासोबत आपल्या देवघरापुढे बसून श्री स्वामी समर्थ, त्यासोबत गुरुचरित्र सारामृत, श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण तीन एकवीस म्हणजे एकवीस अध्याय असतात, तर आपण दररोज तीन वाचू शकतो किंवा फक्त गुरुवारी आपण संपूर्ण अध्याय वाचू शकतो. तर अशा आपल्या सेवा चालू असतात. तर मी काय केलं तर सांगते तुम्हाला. मला स्वामीविषयी जास्तीचं काय माहिती नव्हतं, परंतु मला खरं सांगायचं झालं तर एक चार वर चार पाच वर्षापूर्वी माझी मावशी मला म्हणाली होती की श्री स्वामी समर्थांचा कर किंवा तुमच्या इथे कुठे बैठक असेल तर तिथं जा आणि तिथं जाऊन स्वामींचं करत जा. त्याला एक कारण आहे सांगितलं होतं तिने, कारण की मला तीन चार वर्ष मुलं बाळ नव्हतीच आणि मग त्याच्यामुळं त्यांनी ते सांगितलेलं. पण मी म्हटलं आमच्या इथून बैठक आहे पण मला माहिती नाही कुठे, पण म्हणतात आहे जातीत लोकं, कारण की चार पाच किलोमीटर अंतरावर इतकं आहे आणि मी एकटी कशी जाणार आहे, हे तर कामाला जातात. तर बोलली श्री स्वामी समर्थ जरी म्हटलं तर ते खूप आहे. आणि तिने सांगितलं म्हणून मी म्हणजे जास्तीचं नाही काही पण यूट्यूबला सर्च करू लागली किंवा आपले जे व्हिडिओ असतात किंवा इतर लोकं जे व्हॉट्सअप स्टेटस ठेवतात तर मला ते आवडायला लागलं. आणि मग म्हटलं माझ्याकडे तर पुस्तक नाही, मग मी काय करू शकते, तर पुस्तक नाही तर मी तारक मंत्र म्हणू शकते असं मी मनानेच ठरवलं. तर मग ते श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं मी सारखं माझं चालूच असायचं. कारण की तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही जर का एकटे असाल आणि दिवसाचा वेळ कसा जातो ते कळत नाही, मग आपण इकडे देवात किंवा काहीतरी काही करत बसण्यात आपण वेळ घालतो. तर मी निश्चय केला, दवाखान्यात एवढे पैसे मी घालते आणि ते काम करणार, इकडे दवाखान्याची भरती, मग असं आमचं चालू होतं. मग म्हटलं आपण इकडनं सुद्धा देवाची सुद्धा साथ पाहिजे, आपल्या गुरूंची साथ पाहिजे. म्हणून मावशीने जसं सांगितलं तसं मी श्री स्वामी समर्थ संध्याकाळ झाली की म्हणायची आणि त्याचसोबत मला तारक मंत्र काय आहे हेही माहिती नव्हतं. मी यूट्यूबला सर्च केलं आणि तारक मंत्र जे आहे ते मी एक रजिस्टर होतं माझं, कारण की माझं कॉलेज चालू होतं त्याच्यामुळे मला सवय की अशा छोट्या छोट्या कथा वगैरे मी लिहिते आणि मी त्याच्यासाठी एक सेपरेट रजिस्टर केलं आणि मी कहाण्यासुद्धा अशा बऱ्याच लिहिल्या की पण ते मी कधी इथे यूट्यूबवरती नाहीत पोस्ट केल्या, कारण की तो माझा मोकळा वेळ होता आणि त्या मोकळ्या वेळेत काय करायचं. त्यावेळेस नवीनच अँड्रॉइड घेतला होता, त्याच्यामुळे यूट्यूब काय आहे हे सुद्धा जास्त काही माहिती नव्हतं. आणि मग त्यानंतर मी त्या कहाण्या आहेत त्या लिहायची, नाशीच ठेवायची, वाचायची आणि कुणी घरी आलं गेलं तर त्यांच्यापासून लांब ठेवायची, जेणेकरून त्या कहाण्या माझ्या पर्सनल आहेत आणि मी इतर लोकांना नाही दाखवू शकत. पण काय काय वेळेस काय व्हायचं, जवळच्याच कोणीतरी आलं की म्हणजे ते वाचायचं आणि हसायचे. म्हटलं असू द्या, हसायचे तर हसा, पण ठीक आहे. अशा कहाण्या काय नव्हत्या, परंतु माझ्या ज्या आयुष्यातल्या ज्या कथा होत्या लहानपणीपासूनच्या ते मी निबंध स्वरूपात लिहायची आणि अजूनही त्या माझ्या तशाच आहेत. दोन रजिस्टर आहेत, पण त्यातले काय पूर्णच भरलेत असं नाही, थोड्याफार प्रमाणात लिहिल्यात, काय वर्गमूळ वगैरे असं काही माझं चालू होतं. ते थांबलं आणि त्यानंतर मी तारक मंत्राचं कंटिन्यू एकवीस दिवस चालू केलं आणि लवकरच दत्त जयंती वगैरे येत होती एकवीस दिवसाचा आणि मला हा उपाय जो आहे तो कोणी सांगितला नव्हता. असे अनेक व्हिडिओज बघितले होते आणि त्या व्हिडिओमधून मी एक्सप्लेन केलं की मला काय करायचं नेमकं. मग मी ठरवलं होतं की दररोज आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कंटिन्यू एकवीस दिवस करूयात. त्यानंतर म्हणजे त्याच पिरियडमध्ये एकवीस दिवस कंटिन्यू मी हळदीचं लेपन चालू केलं. दरवाजा स्वच्छ पुसायचा आणि हळदीचं स्वस्तिक काढायचं, त्याचसोबत आपल्या देवघरातील देवपूजा छान करायची आणि तिथे बसून अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं, एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थ. आणि शाळेत ज्या प्रार्थना, जे श्लोक म्हणायला शिकवायच्या मॅडम, ते श्लोक जे काही असतील सात आठ नऊ ते श्लोक कंटिन्यू आणि दररोजची एक प्रार्थना. तर माझं असं रुटीन जवळपास दोन तास चालायचं, कारण की माझ्याकडे भरपूर वेळ होता. संध्याकाळी पाच वाजता जरी बसलं तर सात वाजेपर्यंत आरामात होऊन जायचं. आत्ता मात्र तेवढं होत नाही. आत्ता मुलं बाळ आहेत, मला कंटिन्यू एक पंधरा मिनटं जरी बसायचं म्हटलं तरी तेवढा वेळ मला भेटत नाही, पण त्यावेळेस माझं चालायचं. त्याचसोबत गुरुवारी फरशी पुसू नये असं सांगितलेलं, मग आदल्याच दिवशी हळद, गोमूत्र आणि फरशी वगैरे पुसून माझं हे चालायचं. आणि त्या एकवीस दिवसात इकडे माझे सबस्क्राईबही वाढले आणि इकडे मी म्हणजे मला जे पाहिजे होतं, जे मला हवं होतं तेही मिळालं. आणि झिरो ते तीन हजार सबस्क्राईब मिळवताना मला म्हणजे मी व्हिडिओज बनवले काय एक दोन वेळेस, म्हणजे घरातल्या घरात थोडंसं म्हणजे ते व्हिडिओ बनवते आणि कामाकडे दुर्लक्ष होतं असं झालेलं, परंतु ते सुद्धा थांबलं, कारण की त्यांनासुद्धा नंतर लक्षात आलं की नक्की काय आहे हे. कारण की यूट्यूब आणि व्हिडिओ बनवणं म्हणजे एखाद्याला वाटतं टाइमपास, हे टाइमपास नाही आहे, काहीतरी चार पैसे मिळवायचे आहेत म्हणून इकडे व्हिडिओज बनवले जातात. परंतु ज्यावेळेस मी सेवेचे व्हिडिओ बनवते त्यावेळेस माझ्याकडून एवढंच वाटतं की जे माझ्या आयुष्यात चांगलं झाले ते सुद्धा तुमच्याच आयुष्यात चांगलं व्हावं, जेणेकरून तुम्हालाही कुठला त्रास होऊ नये. तारक मंत्रामध्ये एवढी पॉवरफुल शक्ती आहे ना, एकदा मी म्हणते तुम्हीही म्हणा माझ्यासोबत, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य होई रे मना. अतर्क्यावधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीतीनाथ याला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भयही पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनी साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूतीन मज नाम ध्यानार्थ तीर्थ, स्वामींच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ नेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जे काही नशिबात नव्हतं तेही दिलं. ज्या वेळेस मी नवीन सुरुवातीला स्वामींच्या सेवेत आले त्यानंतर लगेच माझी प्रेग्नन्सी राहिली. मला पहिली मुलगी झाली आणि दुसरा मुलगा झाला आणि तेही खूप छान आहेत, गोंडस आहेत. आणि ह्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितले आणि याच्यावर मी विश्वास ठेवते. फक्त स्वामींची कृपा आहे, इतरांचा असो नसो, माझा आणि माझ्या मिस्टरांचा विश्वास आहे, माझ्या लेकरांचा विश्वास आहे. आणि बाकींचे जे माझ्या जवळचे रिलेटिव्ज आहेत ते घरी आल्यानंतर ते सुद्धा त्यात मोडतात. कारण की मी जेव्हा देवापाशी बसते तर त्यांना काय करावं ते सुचत नाही, कारण की मी कंटिन्यू जर का बसली तर ते असे म्हणजे नक्की काय चाललंय हे त्यांना प्रश्न पडतात. परंतु आहे ते आहे आणि कुणी आलं काय गेलं काय माझं ते चालूच असतं. परंतु देवापुढं बसणं म्हणजे टाइमपास असं नाही, पूर्ण श्रद्धा, मन आणि पूर्ण एकाग्र चित्त होऊन तिथे बसणं तेवढंच गरजेचं असतं असं तरी मला वाटतं. आणि परमात्मा परमार्थ काय आहे हे आपण देवापाशी बसल्यावर आणि तिथे जेव्हा आपण बसतो आणि तिथे जी मनाला शांतता भेटते ते अजून कुठंच नाही. जसं आपण आपल्या बाळाला घेतल्यावर एक वेगळं समाधान वाटतं, तसंच आपण देव्हाऱ्यापाशी जाऊन बसलो तिथे आपण काहीतरी नामस्मरण करतो त्यावेळेस एक वेगळं समाधान आहे. एक मनात खूप असं म्हणजे खूप दिवसांपासून विचार चालू आहे जे की मी तुमच्यासोबत शेअर करते. मला श्री स्वामी समर्थांची मूर्ती घ्यायची आहे, परंतु ती मूर्ती घ्यायची पण मला असं वाटतं की स्वतःच्या कमाईतून स्वतः खर्च करून म्हणजे स्वतःच्या पैशाने किंवा स्वतःच्या कष्टाने ती मूर्ती घ्यावी. कारण की असं म्हणतात आपण स्वकष्टाने जेव्हा काहीतरी घेतो तर त्यामध्ये आपल्याला अजून यश मिळतं. तर कोणीतरी गिफ्ट केलं ते वेगळं, परंतु आपण स्वतःच्या कमाईने आपल्या देवघरातले जे देव आहेत किंवा देवघर आहे ते घेतलं तर खूप छान आपले जी प्रगती आहे ती होती. आणि तेही मला वाटतं लवकरच तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहेच हे मला विश्वास आहे आणि माहिती आहे सुद्धा, परंतु तेवढाच सपोर्ट तुम्हा लोकांचा सुद्धा पाहिजे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मला स्वामी समर्थ अनुभव असा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. खरं सांगते मैत्रिणींनो, माहीत आहे मला माझ्या मैत्रिणीच माझा व्हिडिओ बघत आहेत, एखादा मित्र असू शकतो परंतु नाही माहिती, पण जास्त तर माझ्या मैत्रिणीच आहेत माझ्याशी कनेक्ट झालेल्या, तर त्याच व्हिडिओ बघतात एवढं तर मला माहिती आहे. पण हा जो अनुभव आहे, हा जो एक्सपिरियन्स आहे तुमचासुद्धा असणार आहे. आणि याच्या मागील जे चॅनेल होतं तिथे फक्त आणि फक्त मी स्वामी समर्थ अनुभव हेच टाकत होते, ते काही कारणामुळे तेच चॅनेल मी साईडला ठेवलं आणि इथे मी कंटिन्यू चालू केलं. तर सांगायचं एवढंच, आज गुरुवार आहे आणि तुम्हाला जर का सेवा चालू करायची असेल, आजचा शुभ दिवस आहे, तुम्ही करू शकता. उद्या पौर्णिमा आहे, आज जी सेवा केली तीच सेवा तुम्ही उद्यासुद्धा करू शकता. पौर्णिमा हा माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याचा दिवस असतो. त्याच दिवशी जे आपण गुरुवारी सेवा करत असतो त्याच सेवा आपण पौर्णिमेला सुद्धा केल्या तरी चालतात आणि तशाच असतात, सेम असतात. परंतु पौर्णिमा अमावस्या असा दिवस असतो ते खूप असा एक वेगळं स्थान असतं त्याचं. आणि ते तुम्हाला सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल.
वेळ काढून नंतर नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा बनवेल तेव्हा त्यांचे जे काही कथा आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न करेल. परंतु आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. तारक मंत्राचं नामस्मरण तुम्हाला अकरा वेळेस नाही जमलं तर तुम्ही पाच वेळेस करा, तीन वेळेस करा, कमीत कमी एकदा तरी दिवसातून म्हणत चला. त्याचसोबत आपल्या घरातील मुलं बाळ आहेत त्यांनाही साईडला घेऊन बसवा, त्यांनाही म्हणायला लावा. माझी मुलगी साडेतीन वर्षाची आहे, ती तारक मंत्र पूर्ण म्हणते. तारक मंत्राचे एकूण किती कडवे आहेत तेही तुम्हाला माहिती असतील. ती सगळं ती म्हणती, श्लोक बोलते आणि तेही तुमच्या घरात व्हावं. स्वामी कृपेने आपली मुलं चिडचिड करायचे थांबतील, सगळं काही व्यवस्थित होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.